हिंद केसरी लक्ष्या. नमस्कार, तुमचं नाव काय म्हणालात?
विधान जगदाळे.
आणि तुमचं?
ओमकार हिरणवाळे.
तुम्ही कुठून आलात?
आम्ही भाऊ लक्ष बावधन पुण्याचं.
बावधन. बावधन. द- मुक्कामासाठी इथंच थांबलेला आज?
नाही, रात्री आलतो जरा लवकर.
रात्री आलेला. अं, कसं आज पायऱ्याचं नियोजन कसं आहे लक्षाचं?
आज अं, चिखलीचा त्याच्या पाळणार आहे.
हां.
आमच्या वैभव थरवडे आणि प्रज्वल दगडेने हे केलं, नियोजन केलं.
हां, प्रॅक्टिस कशी घेतली याची, अं, म्हणजे मैदानाच्या?
प्रॅक्टिस वगैरे रोज आपलं नेहमीप्रमाणेच अवताला हाणणे असते, पोहणे वगैरे असते.
हम्म.
का काल आण तकीने चालून वगैरे आणला, पाय मोकळे करून निवांत.
हम्म. ड्रायव्हर कोण असणार आहे?
ड्रायव्हर छोटा ड्रायव्हर असतो आपला.
आणि सुट
जर बैलवाल्यांचा नाही बसला तर मग आपला छो- छोटाच.
आणि सुट्टी मेकर?
सुट्टीला सुजित भोसले असतो, गुंडा जाधव.
आता प्रत्येक ब- लहान मुलं जर आपण बघितली, आता ते बैलगाडी क्षेत्रात यायला लागलेत.
हो.
ते आता हिंद केसरी वगैरे बैल बघितली, बकासुर म्हणा, लक्षा म्हणा, तर असे बैल बघून ते आता मैदानात यायला लागलेत, तर त्यांना तुम्ही काय सांगू शकाल?
काय सांग, आलेलं चांगलंच आहे, पण कामधंदा बघून आलेलं हे जरा जास्त चांगले. तुम्ही तुमचं काम बघा, काम वगैरे करून आलेलं परत फायद्याचं आहे. डायरेक्ट येऊन कोण हे होत नाही.
हम्म. आणि आता आज जर बघितलं, आता कॉम्पिटिशन जर वाढत चाललंय आणि आजचं तर मैदान भलं मोठं आहे, तर तुम्हाला काय अपेक्षा आहे की आज काय व्हावं, आज काय अपेक्षा आहे अशी?
आमची तर अपेक्षा आहे आज गुलाला तरी राहावा आम्ही.
हां.
गुलाला तर राहावं. हिंदकेसरीचं मानाचं मैदान आहे.
हां.
हिंदकेसरी मान अजून एक वाढावा आमचा. आधी पंचम हिंदकेसरी, सहावा एक मान वाढावा आमचा.
तुम्हाला हां हां तुमचं काय सांग तुम्ही काय सांगू शकाल आजच्या मैदानाबद्दल?
आज गुलाल लागला तरी लई.
हा ना.
नंबर किती का करा, पण गुलाल लागला तरी लई.
कोणत्या गटात आहे?
आता त्रेपन्न गटमध्ये पडणार आहे.
त्रेपन्न.
त्रेपन्न गटामध्ये आहे.
हो.
बरं बरं, चालतंय. तुमच्याबरोबर कोण कोण आलं?
आमची सगळी टीम असते.
दहा पंधरा जणांचे.
ठीक आहे, अशी किती जणांची टीम असते?
दहा बारा जण असतो आम्ही.
दहा बारा जणांची. छत वगैरे त्याला कालच घातलं तुम्ही?
हो.
तुम्हाला या आजच्या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.